सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं एका चोरट्याला शिताफीनं पकडून घरफोडीचा एक आणि मोटारसायकलचे दोन असे तीन गुन्हे उघडकीस आणले.
काही दिवसांपूर्वी ईश्वरनगर अक्कलकोट रोड सोलापूर इथं रात्रीच्या वेळी एक मोटारसायकल चोरीचा आणि एक घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. या अनुषंगानं गुप्त माहिती मिळाल्यावरून सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं शुभम अशोक मडिवाळ, वय वीस, सध्या राहणार हडपसर पुणे, कायम राहणार हनुमान मंदिराजवळ दोड्डी रोड कुंभारी याला महालक्ष्मी मंदिर ते मार्केट यार्ड येथील रस्त्यावरून दिनांक वीस एप्रिल रोजी दुपारी ताब्यात घेतलं. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ रोख पंचवीस हजार रुपये आणि एक सोन्याचा बदाम मिळून आला. तसंच त्याच्याजवळ दोन मोटारसायकली मिळून आल्या. त्यानं एक घरफोडीचा आणि दोन मोटारसायकल चोरीचे असे एकूण तीन गुन्हे केल्याची कबुली दिली. शुभम अशोक मडिवाळ याच्याकडून वीस हजार रुपये किमतीचा पाच ग्रॅम सोन्याचा बदाम, पंचवीस हजार रुपयांची रोकड, दोन मोटारसायकली असा एकूण पंच्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, पोलीस अंमलदार बापू साठे, वसीम शेख, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, सतीश काटे, सायबर शाखेकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी बजावली.